मी खरं कॅप्शन दिला नाही, मी एक फोटो टाकला. सध्याच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती शत्रू आणि स्वकीय सगळ्यांकडूनच माझ्यावरती वार होत आहेत. माझा अभिमन्यू होतोय, एवढंच मी बोलेन, तेवढंच त्या पोस्टमध्ये मी लिहिलंय. बाकी मला त्यामधून काहीही बोलायचं नाही आणि बोलणारही नाही. ओबीसीची एकी आणि 300-400 जातीच्या संघटना, जात अस्मिता, भावभावना, त्यांच्या रूढी परंपरा या सगळ्या गोष्टी या एकत्र आणणं खूप मोठं चॅलेंज आहे, याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी तो एक थोडासा फ्रस्ट्रेट असल्याचा आणि त्याच्यामागे एक किनार अशी आहे की मला शिवीगाळ देणं, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करणं, त्या ट्रॅपमध्ये अडकवलं जातं आहे. हा ट्रॅप मी, शत्रूचा ट्रॅप मी छातीवर वार झेलतोयच, आजपर्यंत झेलत आलोय, पण थोडंसं पाठीत जे खंजीर मारले जात आहेत त्यामुळं मी प्रचंड, मला ते सांगताही येत नाही, बोलताही येत नाही, व्यक्तही होता येत नाही, म्हणून मी तो फोटो टाकलाय, बाकी काही नाही याच्यामध्ये.
कोण खंजीर खुपसते तुमच्या पाठीत? तुम्ही नाराज आहात ते आता तुमच्या बोलण्यातनं जाहीरपणे.